आता आम्ही शिंदे गटात गेल्यापासून जी कामं चालू झाली, त्याच्या अगोदर आमच्याकडे काहीच नाही आहे. पीएम किसानचे आता तीन तीन हप्ते एका वेळेत दिले.
नऊशे वीसच्या आसपास काय गाव, तर प्रत्येक गाव आणि गाव त्यांनी प्रत्येक गावाला फुलना फुलाची पाकळी या माध्यमातून त्यांनी फंड दिलेला आहे, निधी दिलेला आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी जनता राहणार हे निश्चितच आहे. उबाठाच्या ठिकाणी जर बघितलं त्यावेळी आम्हाला कुठल्याही प्रकारचा फंड या ठिकाणी आम्हाला मिळाला नव्हता, परंतु आता गेल्या वर्षभरामध्ये खुपिरे सारख्या सामान्य गावामध्ये सुद्धा दीड कोटीची कामं पडलेले आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना देऊन त्यांनी या ठिकाणी विकास साधण्याचं काम केलेलं आहे.
शिंदे गटात गेल्यामुळं आज कोट्यावधीची कामं आपण करतोय, आज केलीच आम्ही कामं.
साठ ते सत्तर टक्के जनता ही संजय मंडलिक साहेबांच्याच पाठीशी राहणार.
कोणी आज कोण तर सोम्या गोम्या तुम्ही मोठा दिसतोय म्हणून त्यांना तिकीट द्यायला लागला. तुम्ही राजा आहात, तुम्ही त्यांना जे ज्यांना आम्ही मुजरा करायला पाहिजे ते तुम्ही जनतेला मुजरा करणार काय?
संजय मंडलिकांच्या पाठीशी ठामपणे राहणार हे निश्चित आहे.
तर त्यांचं काम फक्त बोलतंय, बाकी नाही दिसले तरी चालतंय, तर काम बोलतंय हे महत्त्वाचं आहे. आणि ते काय कुणी सांगायची पण काय गरज नाही, सगळ्यांना प्रत्यक्षात कामातून दिसतंय ते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मी आता करवीर तालुक्यामध्ये आलेली आहे आणि लोकसभा निवडणूक म्हटलं की गावामध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या असतात. गुलाल नेमका कुणाचा उधळणार याच्याबद्दल चर्चा रंगलेल्या असतात. तर करवीर तालुक्यामध्ये मी आलेली आहेत आणि काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत, तर चला त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेऊयात. तर काका, आपल्याकडे एक सध्या माझ्या कानावरती चर्चा येते की खासदार आपल्याला भेटत नाहीत, गावामध्ये येत नाहीत, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय असं विरोधक म्हणतात?
विरोधक आहे बघा, विरोधक हा विरोधच बोलणार. विरोधकापेक्षा आपण कसं आहे, खासदार भेटण्यापेक्षा खासदारांनी आज इथं सत्तर ते पंच्याहत्तर को लाखाची कामं दिलेली आहेत आणि एकसारखी एकाच म्हणजे सगळीच कामं चालू आहेत. म्हणजे फक्त असं काही हे नाही आहे म्हणजे बाबा दिलंय आणि त्याचं उद्घाटन केलं, नारळ फोडला आणि त्याचं काय त्याचं म्हणजे कामच नाही असं काय नाही. त्याशिवाय आमदाराचं आमचं पडल्यापासून गेले आता अडीच वर्षे, अडीच तीन वर्षे झाली आता या सरकारच्या. आता आम्ही शिंदे गटात गेल्यापासून जी कामं चालू झाली, त्याच्या अगोदर आमच्याकडे काहीच नाही आहे. आणि खासदार भेटणार की भेटाय कधी, आता महिन्यातनं एक वेळ येतात खासदार, कुठं तर त्यांना आम्ही भेटायला पाहिजे का ते आमच्या घरात येऊन भेटणार? हे आहे नाही. विरोधक काय सारखे आता जे म- जे आमदार खासदार जे निवडून आले ते इथं गाव त्यांनी बघाय नाही निवडणुकीपासून आज तगाई, मग त्यांचं काय?
तुम्ही आता सांगितलं की आपल्याला जे ठाकरे सरकार होतं तर त्यांच्या वेळेमध्ये कामं काही झालेली नाहीये. मग कोरोना असेल, लॉकडाऊनच्या काळामध्ये असेल, तर तेव्हाचं बदलतं स्वरूप आणि आता तुम्हाला काय फरक वाटतोय गावात?
नाही, एक आता त्यापासून आपण शिंदे सरकारमध्ये शिंदे सरकारांची ज्यावेळेस सत्ता आली तिथून पुढे सगळ्यात व्यवस्था सगळ्या त्यांनी हे केले, योजना सगळ्या दिल्या, दवाखान्यांच्या योजना आहेत. आज कुठल्याही गोष्टीत कुठलीही गोष्ट तटू शकत नाही. आज पीएम किसान दिले, पीएम किसानचे आता तीन तीन हप्ते एका वेळेत दिले. हे पूर्वी काय होतं सांगा तुम्ही, कोण कुठल्या सरकारनं दिलं काय? बाकीच्या आता ते आता लाल बावट्याच्या संदर्भात आता त्यांनी भांड्याचं वगैरे प- हे संसार सटाचंही केलंय. आणि काय करायला पाहिजे सरकार? सरकार सरकार कुठंपर्यंत आज धान्य पुढं पाच वर्ष धान्य हे केले.
खरं मग तुमच्या गावामध्ये बऱ्यापैकी आता योजना वगैरे काकांनी सांगितलं की सगळ्या मिळालेल्या आहेत आणि अ, खासदार मंडलिक साहेब जे आहेत तर त्यांनी जो काही तुम्हाला निधी मिळवून दिला गावासाठी त्याची कामं कुठेपर्यंत आलेत, काय अ, आत्ताची परिस्थिती आहे?
गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जर बघितलं तर मोदी सरकारच्या कारखान्यामध्ये विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण तळापर्यंत पोहोचवण्यात आले, त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून सुद्धा शिवसेनेचे जरी खासदार आमचे संजय मंडलिक जरी असले तर त्यांनी सुद्धा असं कुठेही काही केलेलं नाही की बाबा आपण सरकारच्या बाहेर जाऊन त्यांनी जेवढा निधी आहे त्याच्या बाहेर जाऊन ज्यादा निधी कसा आणता येईल तेवढा त्यांनी प्रत्येक गावामध्ये वाटण्याचा प्रयत्न.
हा.
आज त्यांच्या मतदारसंघामध्ये गेली साडेनऊशे काहीतरी गावं येतात, नऊशे वीसच्या आसपास काहीतरी गाव, तर प्रत्येक गाव आणि गाव त्यांनी प्रत्येक गावाला फुलना फुलाची पाकळी या माध्यमातून त्यांनी फंड दिलेला आहे, निधी दिलेला आहे. आणि बाकीच्या ज्या काही आयुष्यमान योजनासारख्या असतील किंवा आरोग्याच्या संदर्भातल्या योजना असतील, ज्या लोकांना गरीब जे लोक आहेत एखाद्या आरोग्याच्या योजनेच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळवून देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यात विश्वकर्मासारख्या योजनेतून जे ओबीसी किंवा अठरा पगड जातीच्या ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा संजय मंडलिक साहेबांनी तळागाळापर्यंत ती योजना राबवून प्रत्येकाला घरपोच काही ना काहीतरी वस्तू देण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असं नाही की त्यांनी कुठल्याही माध्यमामध्ये ज्या काही केंद्र सरकारच्या योजना आहेत पूर्णपणे तळागाळापर्यंत त्यांनी पोहोचवून प्रत्येक मतदार किंवा प्रत्येक भागापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या गावाचं जर बघितलं तरी आमच्या गावामध्ये की चार पाच वाड्या वस्तीची जी गावं आहेत त्या गावामध्ये सुद्धा ती प्रत्येक वेळी असं नाही की ती गावापासून अलिप्त असतात किंवा येत नाहीत, असं कधीही होत नाही. महिने जरी ते केंद्र सरकारची काही अधिवेशनं वगैरे होत असतील त्या अधिवेशन झाल्यानंतर ज्यावेळी आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्या प्रत्येक ठिकाणी लोकांच्या एखादं दुःखद घटना झाली असेल त्या घटनेला ते साथ देतात. त्याचबरोबर एखादाचा सु सुखाच्या घटना जर चांगल्या असतील किंवा लग्नकार्य समारंभ असतील अशा ठिकाणी सुद्धा ते हजेरी लावतात. असं काही नाही की ते बाबा फक्त त्यांना कसं केंद्र सरकारमध्ये दिल्लीच्या कामातून जर वेळ मिळत नसेल तर त्यावेळी ते तिथं थांबून लोकांची काहीतरी कामं करत असतात, समाजाला काय देता येतं का. आता रस्त्यासारखी कामं असतील, रस्ते विकास प्रकल्पामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय आमच्या सगळ्या मतदारसंघात कोल्हापूर मतदारसंघात जर बघितलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी रस्ते केलेले आहेत. कॉन्क्रीट करण्याचं रस्ते त्यांनी प्रत्येक वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचवलेलं इथं ठिकाणी दिसून येतं आम्हाला.
गावामध्ये आतापर्यंत विकास कामं जी आहेत आपल्या झालेली तर त्याचे उद्घाटन म्हणजे झाली आहेत का?
झाले झाले त्याचे उद्घाटन झाले सगळं.
झाले.
बरं. आणि मग आता गावामध्ये चर्चा तुमची अ, जी आहे की रंगलेली असतात. आता लोकसभा म्हटलं की निवडणुकीचा विषय प्रत्येक गावामध्ये रंगलेला असतो, पारावरती बसून आपण चर्चा वगैरे करत असतो, तर गावामध्ये कोणाचं वार तुम्हाला दिसतंय?
शिंदे सरकारचं. हो, शिंदे सरकार
शिंदे सरकार आणि शासन आपल्या दारी यातून तळागाळापर्यंत सगळी योजना पोचली आहे,
हा हा.
पोच पोचले.
त्यामुळे शिंदे सरकारचं हे जास्त काम उठून दिसते.
बरं. मग आता गावचे जे अ, ज्या समस्या आहेत, सोयी सुविधा आहेत, ते बऱ्यापैकी तुमच्या गावातल्या लोकांनी सांगितलेत की आमचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत आणि खासदार साहेबांनी बऱ्यापैकी छान कामं केलेली आहेत. मग अजून तुम्हाला खासदार साहेबांकडून भविष्यामध्ये काय तुम्हाला गोष्टी अजून गावामध्ये आणायच्या आहेत का? काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
भव- भविष्यात बऱ्यापैकी स गावातील सगळं सर्व कामं झालेले आहेत.
हा हा.
आता जे अ, किरकोळ राहिलेले आहेत ते त्याच्यासाठी निधी वगैरे खासदार साहेबांच्याकडे आपण पाठपुरावा करून मागू.
पाण्याचा प्रश्न सुद्धा आम्ही खासदार मंडलिक साहेबांच्यापासून अडीच कोटीची स्कीम योजना राबवून ती पूर्ण पार केलेली आहे. हे सुद्धा आमच्या गावामध्ये मंडलिक साहेबांनी सहकार्य त्याच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी जनता राहणार हे निश्चितच आहे. कुठलाही उमेदवार कुठल्याही पक्षाचा काही असू दे, पण त्यांच्या पाठीमागे फक्त एकनाथ शिंदे सरकार आणि त्यांच्या पाठीमागेच जनता राहणार हे त्याच्यातून आम्हाला म्हणजे सिद्ध करून दाखवू आम्ही, एवढं निश्चित.
ठाकरे सरकार आणि आताचं शिंदे सरकार यामध्ये तुम्हाला काय तरी फरक वाटतो? आता खासदार मंडलिक साहेब जे आहेत ते शिंदे गटाचे आहेत.
गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही शिंदे शिंदे शिवसेना म्हणून गट काम करत होतो व सुरुवातीच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जर बघितलं होतं तर पूर्णपणे विकास थांबलेला होता. ज्यातून आम्ही ज्यावेळी शिंदे सरकारने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला त्यानंतर प्रत्येक गावामध्ये विकासाचा सपाटा त्यांनी लावून दिला. उबाठाच्या ठिकाणी जर बघितलं त्यावेळी आम्हाला कुठल्याही प्रकारचा फंड या ठिकाणी आम्हाला मिळाला नव्हता. म्हणून आता गेल्या वर्षभरामध्ये खुपिरेसारख्या सामान्य गावामध्ये सुद्धा दीड कोटीची कामं पडलेले आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना देऊन त्यांनी या ठिकाणी विकास साधण्याचं काम केलेलं आहे. हा शिवसेना जी शिंदे सर शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्यांच्या माध्यमातून जेवढा विकास झाला तेवढा पूर्वीच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यावेळी अजिबात आमच्या गावाला कुठल्याही प्रकारचा फंड मिळाला नाही. परंतु आता शिंदे सरकारच्या सरकारमधून मात्र चांगल्या पद्धतीचं फंडाचं वाटप तळागाळापर्यंत झालेलं दिसून येते आम्हाला आणि त्यामुळे आम्ही शिंदे सरकारच्याच पाठीमागे राहण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेणार हे निश्चित आहे.
तर आपण बघतोय की लोकांची अशी चर्चा आहे की सगळे नेते जे आहेत ते शिंदे गटाकडे गेलेले आहेत आणि बाकीचे कार्यकर्ते ठाकरे गटांकडे राहिलेले. तुम्हाला एकंदर चित्र काय वाटतं?
काय नाही, सगळे जे कार्यकर्ते आहेत कार्यकर्ते हे राहणार मंडलिक साहेबांच्या पाठीशीच राहणार आणि हे सगळे शिंदे सरकारनाच मिळणार हे असं म्हणणे म्हणले जातं. विरोधकांना तेवढंच काहीतरी भांडवल पाहिजे असते. विरोधक हे कसं आहे, दुसऱ्याला कसं बात करायचं, माझं कसं चांगलं आहे हे सांगित असतात. आपण हे आपली बाजू कशी आहे, आपण खणखणीत नाणं आहे, आपण कामं केलेले आहेत. कुठल्याही गोष्टीत असं काय लाचारी कोणाची पत्करलेली नाही. कोण म्हणतो खोके घेऊन गेले, काय गेले, का गेले हे कळलं नाही. कारण अडीच वर्षात काय जे मिळालं नाही ते मिळण्यासाठी म्हणून हे आता त्यांनी गट पाडला आणि त्या गटातून जाऊन शिंदे गटात गेल्यामुळं आज कोट्यावधीची कामं आपण करतोय, आज केलीच आम्ही कामं. मग का ते लोकांना नावं ठेवण्यापेक्षा आपण काय केलं ते दाखवा. नाही तुम्ही अडीच वर्षात काय केलं, मग आता आम्ही शिंदे सरकारमध्ये गेल्यापासून आम्ही दीड दोन वर्षात एवढं विकास करतोय, तर मग हे जे अगोदर पूर्वी काय केलं मग त्या पूर्व काळात
बरोबर. आणि अडीच वर्षांकडे मी येणार आहे की आपल्याकडे महापूर असेल आणि कोविडचा काळ असेल, लॉकडाऊन वगैरे, तेव्हाची परिस्थिती प्रचंड बिकट होती, तर तेव्हा तुमच्या सरकारने काय केलं असं वाटतं?
कोरोना नाही, कोरोनाच्या काळामध्ये तरी फार मोठ्या म्हणजे ज्यावेळी सगळं जग दुःखात असताना सुद्धा मुख्यमंत्री फक्त ऑनलाईन वरतीच आपला फक्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न होतो, पण त्या काळामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आपल्या मतदारसंघातून फिरत होते हे आम्हाला चित्र बघायला मिळत होतं. आणि तसला नेता जर मुख्यमंत्री जर झाला तर आम्हाला चांगलंच वाटत होतं त्यावेळी सुद्धा. आणि त्यावेळी त्यांनी ज्यावेळी निर्णय घेतला शिवसेनेतून बाजूला जाण्याचा निर्णय घेतला तो आम्हाला फार चांगल्या पद्धतीचा आवडला. कारण कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीचे काम दिसून आलेलं होतं, म्हणून आम्हालाही ते काम त्यांचं उठावदार दिसलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक चांगल्या प्रकारची लसीकरणाची मोहीम त्यांनी चांगल्या पद्धतीची राबवलेली आम्हाला त्या दिवस दिसून येत होतं. आणि महापुराच्या काळामध्ये सुद्धा आमचे चंद्रदीप साहेब आणि एकनाथजी शिंदे कोल्हापूरला भेट दिल्या देऊन गेले होते, त्यावेळी सुद्धा ते प्रत्यक्षामध्ये पुरातून प्रत्यक्ष ते पाहणी करण्यासाठी येत होते आणि लोकांना जी काही पूरग्रस्त लोक होते त्यांना निधी चांगल्या प्रकारचा वाटप करून धान्य अन्नधान्याचा पुरवठा त्यांनी केला होता सरकारच्या माध्यमातून, हे आम्हाला त्या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
कोरोना काळामध्ये सुद्धा आमचे मंडलिक साहेब पण त्यांच्या बरोबरीनंच काम करत होते. त्यामुळं मंडलिक साहेबांच्याबद्दल जे कोण काय बोलत असतील, दिसत नाहीत, कुठं गावामध्ये फिरकत पण नाहीत, तर त्यांचं काम फक्त बोलते, बाकी नाही दिसले तरी चालतंय, तर काम बोलतंय हे महत्त्वाचं आहे. आणि ते काय कुणी सांगायची पण काय गरज नाही, सगळ्यांना प्रत्यक्षात कामातून दिसतंय ते.
हो का?
साठ ते सत्तर टक्के जनता ही संजय मंडलिक साहेबांच्याच पाठीशी राहणार. कुठल्याही कशालाही बळी न पडता लोक कोणी उभा करू दे इतर पक्षाचे, जरी या ठिकाणी मोठी व्यक्ती जरी उभा करीत असतील, ज्येष्ठ व्यक्तीसुद्धा कोणाच्या तरी सल्ल्यानुसार जर ज्येष्ठ व्यक्तींना उभा करीत असतील तरीसुद्धा त्यांचा कुठलाही जनता इथं विचार करणार, फक्त कामाचा विचार करून आम्ही संजय मंडलिकांच्या पाठीशी ठामपणे राहणार हे निश्चित आहे.
हो, खासदार हे काय कोण कोणी जरी खासदार केला तिकीट दिलं तर आज मंडलिक साहेबांचं काही झालं तर मंडलिक साहेबच निवडून येणार. कोणी आज कोण तर सोम्या गोम्या तुम्ही मोठा दिसतोय म्हणून त्यांना तिकीट द्यायला लागलाय. ते काय त्यांनी काय कार्य केलं, त्यांचं योगदान काय, ह्या जनतेसाठी त्यांनी काय केलं? तुम्ही राजा आहात, तुम्ही त्यांना जे ज्यांना आम्ही मुजरा करायला पाहिजे ते तुम्ही जनतेला मुजरा करणार काय, हाही प्रश्न आहे. नाही एवढं काय सोपं नाही आहे. जनता तुमच्या पाठीमागं राहिली हा, मग तुम्ही जनतेच्या मागं का लागताय? त्याच्यापेक्षा कोण होते होऊ दे नाही, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. तुम्ही नको त्याच्या एक उद्योग करण्यापेक्षा हे चांगलं आहे. कोणतरी सांगतोय किंवा आज कोणतरी फुगवून उठवून बसवतोय की तुमचं येतंय तुमचं, अहो तुम्ही कुणापर्यंत भेटलाय, कुणाला माहिती आहे सांगा? आज आज कोण उभा राहणारा उमेदवार दुसऱ्या त्या भागात काहीतरी त्याचं कार्य पाहिजे. आज एवढं सहा साडेसहा तालुके आहेत, तेवढ्यात ते काय सोपं नाही आहे. म्हणजे योगदान पाहिजे, तुम्ही तिथंपर्यंत पोहोचला पाहिजे. आज वाड्या वस्त्या आहेत, सगळा करवीर तालुक्यात जो जिल्ह्याचा जो कार्य भाग आहे हा सगळा डोंगर को कसारीचा गा भाग आहे. त्यामुळं काही झालं तर संजय मंडलिकांच्या बरोबर ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक राहणार आणि शंभर टक्के निवडून येणार, ह्याच्यात काही कोणाची शंका नाही. कोण काय म्हणायचा विरोधक ते म्हणू दे. अहो का झालेली काँग्रेसची जी आहेत त्यांनी अजून गाव बघाय नाही. कोपिरे कोल्हापूरपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे, पण त्यांना ते माहीत नाही कोपिरे कुठं आहे, त्यांनी काय केलं. आणि आज सत्तेत आहेत तुम्ही आणि दुसऱ्यांना नावं ठेवता, हे केलं ते केलं, कशासाठी?
नक्कीच आता आपण बघितलं की या गावकऱ्यांनी त्यांच्या बाईट्स दिलेल्या आहेत आणि त्यांचं मत त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला एकंदर एकच चित्र दिसतंय की आपल्याकडे सध्या शिंदे सरकारचा बोलबाला आणि खासदार संजय मंडलिक यांचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांच्या कामातून ते गावापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळं प्रत्यक्षदर्शी जरी त्यांच्या दारामध्ये खासदार साहेब नसले तरी कामातून ते पोहोचलेले आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन यश साळगावकर सोबत मी अश्विनी, कोल्हापूर.